त्या झोपडीपर्यंत आपल्याला जायचंय.
खवा बनतो कसा ते पण आज बघणार थोड्या वेळाने. आजी कुठं भांडी घासती सह्याद्रीच्या लाईनीमध्ये. कसं आहे, एक बाबा इकडं मळतोय, एक बाबा इकडं मळतोय. सगळ्या प्युअर गावठी गाया नाही का? त्यांना शेणाचं काय करता तुम्ही?
मरा काय करीत हे असा जाताय धुवून जाऊन एवढ्या शेणाचा पैसा त्याला एक लाख नसतं घेतलं का?
पैसा एक एक दागिना झाला असता ना.
आणि मग पावसाळ्यात नाही राडा.
आजीचं किचन आहे इकडं. आमच्या बायकांना घेऊन यायला पाहिजे दाखवायला.
दाखवायला.
तर सोडून द्यायचे पण कोणाला द्यायचे नाही.
नाही.
मग तर हे खावा बनवायला किती वेळ लागेल?
हा, रात साडेबाराला.
हे दोन तास.
हा.
तुम्हाला असं जंगलात राहायला आवडतं का खरं?
मग आता काय करायचा?
असं नाही वाटलं का नवरा सोडून द्या की आमच्याकडनं एक किलो खवा या बाबाकडनं घेऊन जाऊया. बघा. इकडं पटेरी वाघ आहेत. गॅरंटी नसती तसं इथं डोळे झाकून खवा घ्यायचा.